आता खरी मजा आहे, हिशोब चुकता करण्याची वेळ आली. होऊ द्या आता. पहिला हा दुसऱ्यांवर ढकलत होता ना, मी विरोध करत नाही, मी द्या असं म्हणतो. आता कळेल आरक्षण देतो का नाही ते. मराठा आरक्षण प्रश्नाच्या मुद्द्यावरून पब्लिक फिगर बनलेल्या जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना दिलेला हा अल्टिमेटम. तसं बघायला गेलं तर devendra fadnavis आणि manoj jarange patil यांच्यातील राजकीय विस्तव उभ्या महाराष्ट्राला ठाऊक, पण जरांगे इफेक्टला पुरून उरत फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी आता फडणवीस सरकारला शिंगावर घेण्यासाठी जोरदार प्लॅनिंग केलंय. फडणवीसांची अँटी मराठा इमेज जरांगे पाटलांमुळेच तयार झाली, हा वर्तमान इतिहास सर्वांना माहिती आहेच. पण आता गृह खात्यासोबत मंत्रिपदाची खुर्ची फडणवीस यांच्याकडेच असल्यामुळं जरांगे पाटलांनी आपला टार्गेट एकदम फिक्स केलाय. महायुती सरकार पाशवी बहुमतात असताना विधानसभेला पाडण्याची भाषा करणाऱ्या जरांगे पाटलांचा प्रभाव संपल्यात जमा झाल्याचं चित्र तयार झालेलं असताना जरांगे पाटील तितक्याच त्वेषानं फडणवीस विरोधी वातावरण पेटवू शकतात का? त्यांना खरंच सुरुवातीला मिळाला तसा राज्यव्यापी मराठा समाजाचा सपोर्ट मिळेल का? आणि मागच्या काही महिन्यात झालेल्या डाऊनफॉलला जशास तसं उत्तर देत आरक्षण विरोधी राजकारण्यांचा हिशोब खरंच जरांगे पाटील चुकता करतील का? सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. हिवाळी अधिवेशन ज्या मुद्द्यावरून गरमागरमीचं झालं त्या परभणी आणि बीड अशा दोन्ही ठिकाणी manoj jarange patil यांनी आज भेट दिली. परभणीत सूर्यवंशी कुटुंबियाची तर मस्साजोगमध्ये संतोष देशमुख कुटुंबियाचीही सांत्वनपर भेट घेऊन जरांगे पाटलांनी फडणवीस सरकारला अल्टिमेटम देखील दिला. कोणाचीही बाप येऊ द्यात, ते मॅटर मी दबू देणार नाही, कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत मी हटणार नाही असं सांगून त्यांनी फडणवीस सरकार आणि गृह खात्याला गोत्यात आणलंच, पण सोबतच मराठा आरक्षणाचा लढा देखील आणखीन तीव्र केला. आता खरी मजा आहे, हिशोब चुकता करण्याची वेळ आली आहे, होऊ द्या आता. पहिले हा दुसऱ्यांवर ढकलत होता ना, मी विरोध करत नाही, मी द्या असं म्हणतो, आता कळेल आरक्षण देतो की नाही ते, असं म्हणून तरी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून फडणवीस सरकार विरोधातील संघर्ष यापुढेही तीव्र होणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले. खरं तर फडणवीस सरकार सत्तेत बसल्यानंतर लागलीच मनोज जरांगे पाटलांनी 25 तारखेला आमरण उपोषणाची तारीख जाहीर करत फडणवीस विरोधातील आरक्षणाचा संघर्ष तीव्र केला होता. त्यात बीडमध्ये संतोष देशमुख या मराठा समाजाच्या सरपंचाची हत्या झाल्यावरही पाटलांनी सरकारला चांगलं झोडपून काढलं होतं. पहिल्याच हिवाळी अधिवेशनात या बीड आणि परभणी प्रकरणामुळे फडणवीस सरकार चांगलंच गोत्यात आलं होतं. आमदारांचा 200 पार आकडा गाठलेल्या फडणवीसांच्या महायुतीची गाडी सध्या सुसाट सुरू आहे. तिलाही ब्रेक लावण्यासाठी आता जरांगे पाटील पुन्हा एकदा मैदानात उतरले. मी कधीही मॅनेज होणार नाही, फुटणार नाही, हे उपोषण मला सहन होत नाही, माझा कदाचित यात शेवटही होऊ शकतो, 100% मला वाटतं की माझं शरीर साथ देत नाही, कदाचित माझा यात शेवट देखील होऊ शकतो, असा इमोशनल बॉम्ब टाकून त्यांनी जरांगे विरुद्ध फडणवीस हा वाद आणखीनच टोकाला नेऊन ठेवलाय.
29 ऑगस्ट पासून अंतरवाली सराटीत मराठा आरक्षणासाठी सुरू असणाऱ्या आमरण उपोषणाला 1 सप्टेंबरला गालबोट लागलं. लाठीचार्ज, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून आंदोलन पांगवण्याचा प्रयत्न झाला, पण हीच गोष्ट सरकारच्या रिव्हर्समध्ये घुसली. गृहमंत्री पदाचा चार्ज फडणवीसांकडे असल्यामुळे त्या क्षणापासून jarange patil यांनी आपलं टार्गेट फिक्स केलं, devendra fadnavis. आतापर्यंत अनेक आंदोलनातून त्यांनी फडणवीसांवर गंभीर आरोप केले, त्यांची इमेज अँटी मराठाशी तयार केली. एवढंच कशाला, तर आपल्याला तुरुंगात टाकून कैद्यांच्या हातून मारण्याचा कट devendra fadnavis यांनी रचला असल्याचा आरोप करत त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा विस्तव आणखीनच धगधगत ठेवला होता. या सगळ्याचा फटका लोकसभेला बसला आणि भाजपची गाडी रिव्हर्स गिअरमध्ये येऊन फडणवीस यांच्या राजकीय कारकिर्दीवरच प्रश्नचिन्ह तयार झालं. विधानसभेलाही सांगून पाडण्याची भाषा करणाऱ्या जरांगे पाटलांनी मात्र ऐनवेळी माघार घेतल्यानं त्यांचा इलेक्शनमधील प्रभाव कमी झाला. फडणवीस यांनीही समाजाचा मुद्दा टॅक्टिकली हाताळल्यामुळं त्यांनी शिंदे आणि अजितदादा यांना ओव्हरटेक करत महाविकास आघाडीचा सुपटा साफ करत विधानसभेला जोरदार यश मिळवलं. आपणच राजकीय चाणक्य असं दाखवून देत मुख्यमंत्री पदावरही ठाण मांडले. फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी जाहीर झाल्यापासूनच जरांगे पाटलांनी आरक्षणाच्या मुद्द्याला पुन्हा एकदा हवा दिली आहे. जीवाचं बरं वाईट झालं तरी आता आरक्षण घेणारच अशा पावित्र्यात सध्या jarange patil आहेत. त्यामुळे आता jarange patil यांनी शब्द दिला तसा येणाऱ्या 25 तारखेपासून आरक्षणाला विरोध करणाऱ्या नेत्यांचा jarange patil हिशोब चुकता करू शकतील का? फडणवीस अगदी सेफ झोनमध्ये असताना jarange patil खरंच आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीला आव्हान देऊ शकतील का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.